Live Maharashtra, हाक तुमची साथ आमची. साखरखेर्डा येथील लक्ष करिअर अकॅडमी या संस्थेने भरभक्कम कामगिरी करत जळगाव येथे झालेल्या सैन्य भरतीमध्ये या संस्थेचे 14 जणांची सैनिक म्हणून निवड झाली. दरवर्षी याप्रमाणे यावर्षी देखील या अकॅडमीमधील प्रशिक्षणार्थी देशाच्या सेवेसाठी रवाना होत आहेत. आर्मी, नेव्ही, CRPF, ITBP इत्यादीमध्ये नियुक्ती झाले असून या संस्थेचे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात नावलौकिक वाढले आहे. हे सर्व भरती झालेले प्रशिक्षणार्थी निवडीचे श्रेय ब्रिगेडियर सुधीर सावंत, अर्जुन गवई यांना देण्यात आले. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी दर्शन गवई यांच्यासोबत.
या ठिकाणी live Maharashtra चॅनलच्या वतीनं आलेल्या मान्यवराचं मी या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं त्यांचं सर्वप्रथम live Maharashtra या चॅनलचं हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. मी लक्ष कॅरियर अकॅडमीची स्थापना माझे गुरु, माझे आधारस्तंभ, माझ्या आधारवड सन्माननीय ब्रिगेडियर सुधीरजी सावंत साहेब यांच्या माध्यमातून, सन्माननीय अण्णा हजारे यांच्या माध्यमातून लक्ष कॅरियर अकॅडमीची स्थापना केली. स्थापना केल्यानंतर सन्माननीय ब्रिगेडियर सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या अकॅडमीमध्ये सर्व महाराष्ट्राची मुलं आज गुण्या गोविंदानं नांदत आहेत आणि गुण्या गोविंदानं भारत मातेचं संरक्षण करण्यासाठी सर्व विद्यार्थी या ठिकाणावर आज लागत आहेत. नुकत्याच झालेल्या जळगाव भरतीमध्ये लक्ष कॅरियर अकॅडमी, मातोश्री वत्सलाबाई गवई बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था यांच्या अंतर्गत चालणारी लक्ष कॅरियर अकॅडमी आणि सैनिक स्कूल, ख्वाजा गरीब उर्दू ज्युनियर कॉलेज व NFS engineering college त्यातील एक लक्ष कॅरियर अकॅडमीचे आज 14 विद्यार्थी या भारत मातेच्या संरक्षणासाठी या ठिकाणी आम्ही तयार केलेले आहेत आणि ते विद्यार्थ्याचं सिलेक्शन झाल्यानंतर आज त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. कालच्या रिझल्टमध्ये त्यांचे नावं आले आणि ते विद्यार्थी सिलेक्शन झाल्यानंतर आता आपापल्या ट्रेनिंग सेंटरला, आपापल्या युनिटला, आपापल्या रेजिमेंटला अवघ्या काही दिवसामध्ये या ठिकाणाहून पदार्पण, या ठिकाणाहून त्यांचं स्थलांतर होणार आहे. परंतु या अकॅडमीमध्ये या मुलांनी कोणी 6 महिने ट्रेनिंग घेतलं, कोणी 1 वर्ष घेतलं, कोणी 1.5 वर्ष घेतलं, कारण या अकॅडमीचा एकच वसूल आहे, जोपर्यंत मुलगा भरती होत नाही तोपर्यंत तो मुलगा आम्ही या संस्थेवर ठेवतो आणि त्याला यशस्वी करूनच या संस्थेच्या माध्यमातून आम्ही बाहेर पाठवत असतो. या ठिकाणी हे सर्व आपण बघत आहात, हे सर्व विजयाचे शिल्पकार या ठिकाणी उपस्थित आहेत. लक्ष कॅरियरचे सर्वे सर्वा सन्मान्य देवानजी शिंदे राठोड सर, फिजिकल ट्रेनर, तसेच आमचे गेलेले सहकारी जीवन गवई सर या सर्वांच्या माध्यमातून ख्वाजा गरीब प्राचार्य आणि सैनिक स्कूलचे प्राचार्य, NFSचे प्राचार्य या सर्वांच्या माध्यमातून कठीण परिश्रमाचं योगदान करून आतापर्यंत हजारो सैनिक सन्माननीय ब्रिगेडियर सावंत साहेबांच्या माध्यमातून आम्ही सैन्य दलात, एअरफोर्समध्ये, नेव्हीमध्ये, स्टॉफमध्ये, पोलीसमध्ये, सर्व क्षेत्रामध्ये आम्ही पूर्ण सैन्य या ठिकाणाहून ट्रेनिंग देऊन त्यांना भरती करून या ठिकाणी पाठवलेलं आहे. या ठिकाणी यांचं कुटुंब, यांचं भावी आयुष्य सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो, यांच्या हातून देशाची सेवा घडो, वडील धाऱ्याची सेवा घडो, आई वडिलाची सेवा घडो, एवढीच माझ्या मातोश्री वत्सलाबाई गवई संस्थेच्या वतीनं एक माझी ईश्वर चरणी, तथागताचरणी, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊच्या चरणी प्रार्थना राहील. आपण या ठिकाणी आला, मी लाईव्ह महाराष्ट्राचा पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन करतो आणि हार्दिक स्वागत करतो. येणाऱ्या कालामध्ये पोलीस भरती असो चाहे स्टाफ भरती असो, त्यामध्ये हजारो विद्यार्थी माझे लागतील, एवढंच या ठिकाणी गवाही देतो आणि थांबतो. धन्यवाद सर.
आज आमचा सर्वांचा आनंदाचा दिवस, कारण आज आम्ही 14 मुलं एक खट्टे सिलेक्शन झालेलो आहे या लक्ष करिअर अकॅडमीमधून. या लक्ष करिअर अकॅडमी म्हणजे हे अकॅडमी नसून हे एक घरच आहे. जसं परिवारात जसं आपण राहतो तसं पण इथं आम्हाला तसंच आम्हाला इथं शिकवलं जातं आणि तिथेच आमची ट्रेनिंग घेतली जाते पूर्णपणे. जसं आपण घरी करू शकत नाही ते इथं करू शकतो आणि इथं आई वडिलांपेक्षा जास्त प्रेम करणारे आमचे सर आहेत. माझं स्ट्रगल म्हणजे मी जेव्हा इथं आलो होतो तेव्हा काहीच नव्हतं, शून्यातून मी आज एक देशाचा सैनिक झालेला आहे.
Live Maharashtra, हाक तुमची साथ आमची.